Hi friends, hello, जय जिजाऊ, जय शिवराय. इथे दिवसाची सुरुवात आज लवकरच झाली होती. अगोदर मी लेकरांना आंघोळी वगैरे घालून घेतल्या, ब्रश केलं. ब्रश केलं की लेकरं लगेच आंघोळी वगैरे घालून घेतली. आंघोळी झाली की लेकरांची तयारी करून दिली. लेकरांची तयारी झाली की लेकरं शाळेत गेले. लेकरं शाळेत गेले याच्यानंतर माझे स्वयंपाक, नाश्ता वगैरे करणं झाला होता. हे रात्रीचं मी आवरून झोपले नव्हते, त्याच्यामुळं आज माझ्या मागे खूप आवरायचं होतं. सगळीकडं गर्दाच गर्दा पडला होता, कारण रात्री आम्हाला झोपायला उशीर झाला. तातू झोपलाच नाही खूप उशिरापर्यंत, 11:30ला झोपला. त्याच्यामुळं उठायला पण उशीरच झाला. एरवी 5, 5:30ला उठते, पण आज 6 वाजले होते. त्यामुळे लेकरांना लवकर लवकर नाश्ता करून दिला आणि आंघोळी घालून घेतल्या. आंघोळी झाले की लगेच कपडे वगैरे घातले. कपडे झाले की नाश्ता वगैरे केला आणि लगेच त्यांच्या मॅडम आल्या होत्या न्यायला, त्यांना घेऊन गेले मॅडम. आज मला खूप जास्त सर्दी झाली. आम्ही शेतात गेलो तर भिजलो होताच, त्याच्यामुळं माझा आवाज आज असा यायला आहे. इथे मी भांडे वगैरे घासून घेतले. भांडे घासले, हॉल वगैरे आवरून घेतला. आज खूप जास्त गर्दा पडला होता. कपडे वगैरे बाहेर वाळत टाकले. सगळं झालं की इथं सगळं आवरून घेतलं आणि भाजीची तयारी करून घेतली. आज शिमला मिरचीची भाजी करायची होती. इथे शिमला मिरची अगोदर कट करून घेतली, व्यवस्थित कट करून घेतली आणि भाजी फोडणी देऊन घेतली. हे आवरे आवरेपर्यंत मला बराच आज 11, 11:30 वाजले होते. आत्ता थोड्या वेळाने माझं आवरत नाही की लेकरं येतात, तातू आणि शेती दोघंही. लेकरं जातात 10ला, येतात 12ला, कधी 9ला जातात, कधी 10ला जातात. त्यांच्या मॅडम जेव्हा आल्या तेव्हा. हे लेकरांचं आवरून सगळं, मग लेकरं आली की माझं काहीच नाही होत. सगळी कामं जशाच तशी राहतात. माझी भाजी होते न होते की तातू आला. तातू अशी तिला मागे ठेवून आला होता, एकटाच आला आपण पुढं. मला सांगायला पण मम्मा ती मागेच राहिली का म्हणून. तातू आला की लगेच ते दोघंजण हॉलमध्ये खेळत बसले, तोपर्यंत मी पूजा वगैरे करून घेतली. हे यांचं भांडण चालू होतं. इथे यांचं दिवसभर भांडण चालू असते. तातू मला म्हणत होता, मम्मा मला इथे घर बनवून दे. त्याला जुन्या साडीचं किंवा मग जुन्या बेडशीटचं असं काहीतरी बनवून पाहिजेच पाहिजे. त्याचं झालं की लगेच मग मी पोळ्या टाकून घेतल्या. आज लेकरं पण शाळेत, असं वाटत होतं की वेळ किती लवकर गेला आहे, 12 खूप लवकर वाजले. माझी भाजी शिजलीच नव्हती आणि पोळ्या पण राहिल्या होत्या.
इथे मी पोळ्या करून घेतल्या. पोळ्या करत करत शिती आणि तातू मध्ये मध्ये येतच होते. त्यांचं एक मिनिट पण जमत नाही. भांडण चालूच असतं. तातू शितीला मारते, शिती तातूला मारते, किंवा मग एकमेकाला चावतात तरी काहीतरी करतात, पण करतातच. आणि घरी कोणी नसले की मग मला स्वयंपाक करून त्यांच्याकडे बघायचं म्हणलं की खूप अवघड आहे. मग तर ते संधीचं सोनंच करतात त्यांच्याकडे कोणी लक्ष द्यायला नसलं की. इथं माझं पोळ्या वगैरे होईपर्यंत यांनी आले होते. आले की लगेच आम्ही सगळ्यांनी जेवण करून घेतलं. जेवण झालं की धुणं वगैरे मी आटपून घेतलं आणि लेकरांना झोपी घातलं. तातूला आज झोपवायला एक तास लागला आणि तातू उठला अर्ध्या तासात. आज तातू पण जास्त वेळ नाही झोपला. शिती तरी मध्ये मध्ये उठत नाही. तातू एकदा झोपला तरी पण मध्ये मध्ये उठतच राहतो. मम्मा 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 त्याचं चालूच असते झोपेत पण. इथं उठला की पाणी पिला आणि मम्मा मला काहीतरी खायला दे म्हणलं. खायला म्हणजे पोळीन भाजीच खातात, पण फुटाणे होते तर तातू म्हणला मम्मा मला फुटाणे दे. मग फुटाणे दिले. तोपर्यंत मग चहा वगैरे करून घेतला मी माझा. सगळ्यांना चहा दिला, यांना दिला, बाबाला दिला. चहा झाला की लगेच मी माझी तयारी करून घेतली. यांनी रोज जातात दोन टाईम शेतात, सकाळ संध्याकाळ, वानू मिठ्ठू हाणायला. पण आज म्हटलं चला मी पण येते, तेवढंच बाहेर जाता येते. वातावरण खूप छान होतं बाहेर, ढगाळ वातावरण, त्यामुळे मी पण येते म्हणलं. येते म्हणलं तर चल म्हणले, म्हणून मग आम्ही निघालो. लगेच मी साडी घालून घेतली, थोडाफार माझं आवरून घेतलं, लगेच आम्ही निघालो शेतात. इथे शेत आमच्या गावापासून 1-1.5 किलोमीटर अंतरावर आहे, थोडंसं दूर आहे, पण गाडीवर काही नाही वाटत. पायी पायी यायचं म्हणलं तर अवघड आहे. आम्ही तिकडं विहिरीकडे काय गेलो नाहीत, कारण विहिरीकडे गेलं तर तिकडं मंचिंग वगैरे टाकलेलं आहे. हा समोरचा व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला आवडतो का? हाय फ्रेंड्स, हॅलो, नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सध्या माझा यूट्यूब चॅनल नवीन आहे, तरी तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आज आम्ही शेतामध्ये आलो होतो. सहजच आले होते मी व्हिडिओ बनवण्यासाठी म्हणून शेतामध्ये. पण शेतात हे येतात रोजही, वानूचा प्रॉब्लेम, मिठ्ठू. सध्या आमच्या शेतात मिठ्ठूंचा खूप त्रास आहे, मिठ्ठूचा आणि वानूचा. त्याच्यामुळे यांचं रोजच सकाळ संध्याकाळ, सकाळी उठलं की रोजच येणं जाणं चालूच असते. पण मी व्हिडिओ बनवायच्या निमित्तानं आले होते, पण खरंच इथं आल्यावर बघितलं तर काय, आमचं अर्ध 30% सोयाबीन वानूनं खाल्लं असेल आणि राहिलेलं 20% सोयाबीन मिठ्ठूनं खाल्लं असेल आणि अर्धं बाकीचं तर निघालंच नाही.
50% तर निघालच नाही अजून. छोटे छोटे कोंब आहेत, छोटे छोटे आत्ता सध्या निघालेत. तुम्हाला दाखवते मी. एवढे वानू येतं, खूपच जास्त. शेतकऱ्यांचं आयुष्य हे असंच असते. माझ्यासारखं जर तुम्ही मध्यमवर्गीय शेतकऱ्याची बायको असाल ना, तुम्हाला नक्की माहीत असेल की शेतकऱ्याचा प्रॉब्लेम कसा असतो ते. एकतर पीक टाका अगोदर पीक टाकायचं टेन्शन असते, पीक टाकल्याच्या नंतर ते निघेल की नाही याचं टेन्शन असते, आणि जर ते निघालंच तर मग त्याला भाव भेटेल की नाही याचं टेन्शन असते. मग कधी निसर्ग साथ देतो, कधी साथ देत नाही. यावर्षी आमच्या सोयाबीन, यावर्षी आम्ही टरबूज टाकलं होतं. हे आता सांगता सांगता मला आठवलं म्हणून सांगायले तुम्हाला. आवडलं तर नक्की ऐका. आणि तुम्ही जर मध्यमवर्गीय शेतकऱ्याची बायको असाल ना, तर तुम्हालाही पटेल, आणि शेतकरी असाल तर तुम्हालाही पटेल. मध्यमवर्गीय शेतकऱ्याचं म्हणाले बरं, ज्याची खूप कमी शेती आहे त्यांचं सांगायले, कारण मी माझ्या अनुभवावरून सांगायले. 8 वर्ष झाले माझ्या लग्नाला. 8 वर्षात दरवर्षीचा आमचा हाच प्रॉब्लेम आहे. टाकलं तर निघायचा प्रॉब्लेम, निघालं तर मग त्याच्यात काहीतरी 100 अडचणी. यावर्षी आम्ही टरबूज टाकलं होतं, टरबूज सगळं व्यवस्थित झालं आणि कधी सगळं चांगलं असते आणि नशीब साथ देत नाही. यावर्षी आमचं टरबूजाचं तसंच झालं. आमचं टरबूज सगळं व्यवस्थित निघालं आणि आमची पहिली गाडी जायच्या अगोदर आम्ही हॉस्पिटलमध्ये शिती ॲडमिट आणि तातू ॲडमिट. आमचं सगळं टरबूज लोकांनीच खाल्लं, उरलेलं जनावरांनी खाल्लं. म्हणजे देव कधी देते तर ते आपल्याला घेता येत नाही, आणि जर नाही दिलं तर मग त्याचा काही भरोसा नाही. निसर्गाची तर शेतकऱ्याला निसर्गाची तर साथ भेटेल की नाही याची काही शाश्वती नाही. आणि शेतकऱ्यासारखं मोठं मन जगात काय कुठंच कोणाचंच नसते. एक बिझनेसमॅन परवडला, कुठलाही बिझनेस परवडला, पण शेतीत हजारो रुपये टाका, ज्याचा की काही भेटेल याची गॅरंटी नाही, निघेल याची गॅरंटी नाही, कशाचीच गॅरंटी नाही. आणि उलट टेन्शन. आणि ज्याला साईड बिझनेस नाही त्याचं तर खूप अवघड आहे. त्याचं तर मध्यमवर्गीय एक शेतकरी म्हणून खूप अवघड आहे आयुष्य. आणि ज्याच्याकडे साईड बिझनेस आहे, ज्याची भक्कम कमाई आहे, त्याचं तरी काही नाही, त्याचं तरी बऱ्यापैकी चालते. हे वानू बघितले त्याच्यामुळे व्हिडिओ बनवायला आले होते मी वेगळाच, हे वानू बघून व्हिडिओ बनवायला वेगळाच. चला म्हणलं यूट्यूब चॅनल चालूच केलं आहे, 8-10 दिवस झालेत, तर चला हाही एक व्हिडिओ टाकून देऊ, म्हणून मी हा व्हिडिओ बनवला. तुम्हाला पटते का बघा. मध्यमवर्गीय शेतकरी असाल तर नक्कीच पटेल तुम्हाला. शेतीत मेहनत पण खूप आहे, खूप जास्त मेहनत करून ते रिटर्न भेटेल की नाही, रिटर्न पॉलिसी शेतीत काहीच नाही, कशाचीच गॅरंटी नाही रिटर्नची.
मम्मा, तिकडे सापाला जाऊ नको बरं. हा, जाऊ तिकडे लांब.
नाही मग, नाही मग, जात नाही मग. हो, लांब मा जात नाही मग. हे इथं आमची शेती, तातू सगळेच गाडी घेऊन लागलेत. वानू काय मारायली, काय करायली ग तू?
साप आले तिकडे.
हो का?
हो.
साप खूप आहेत का? हा.
मम्मी, रोज रोज चिडती घालून येऊ.
हो. हा, हे पहा मिठ्ठू, मिठ्ठू आमच्या शेतात. थांबा, तुम्हाला दाखवते. तुम्हाला आवडला का व्हिडिओ? आवडला असेल, तुम्ही पण शेतकरी असाल तर नक्की तुम्हाला पटेल. हे इथं आमचे बाबा मिठ्ठूला वाजवत होते. मिठ्ठू आणि वानू आमच्या शेतात आजकाल खूपच प्रॉब्लेम झाला सोयाबीनचा. तुमच्या पण शेतात असेल. हे तातून शेती, तातू शेती आणि त्यांचे बाबा यांचं चालूच होतं दोघांचंही ना. मध्यमवर्गीय शेतकरी असाल तर तुम्हाला नक्कीच पटेल. येताना आम्ही सगळेच जण भिजलोत. वातावरण एवढं ढगाळ होतं. हे चला चला म्हणत होते, पण तातून शेतीला काय घरी यावंच वाटत नव्हतं. त्यामुळे तातून शेतीमुळे थोडासा आम्हाला उशीरच झाला. येताना मी भिजलो, तातू भिजला, शेती भिजली, सगळेच भिजलोत आम्ही. शेती तरी ते थोडीफारच भिजली, पण आम्ही तिघं खूप भिजलो. शेती माझ्या आणि यांच्यामध्ये होती ना. इथं आलं की तातूचं सुरू झालं. मी कुकर वगैरे लावून घेतलं होतं, वरण भात केला आणि इथं तातूचं चालू होतं, मम्मा माझ्यासोबत बस, मला घर बनवून दे, माझ्यासोबत थोडा वेळ खेळ. आता या 8 दिवसात कसं व्हायला की तातूसोबत खेळणंच होईन चालले, नाही तर मग तातूसोबत मला बसावंच लागते अर्धा एक तास तरी. कसं आता गोंधळ गोंधळच व्हायला ना. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. हे इथं तातूच्या बाबांनी आमचा जुना गल्ला पण फोडला होता. बाहेर पाऊस भरपूर चालू होता, एवढा जोराचा पाऊस चालू होता. वरण भात पोळी वगैरे करून घेतली, लगेच जेवण करून घेतलं आणि आम्ही झोपलोत. हे तातूशी तिला खूप भुका लागल्या होत्या. आज दुपारी न खाताच आम्ही शेतात गेलो होतो ना, त्याच्यामुळे त्या दोघांनाही खूप भुका लागल्या होत्या. इथं आम्ही बसलो. असा होता माझा आजचा दिवस. बाय.